एअर इंडियाची Pune सिंगापूर ही विमानसेवा 15 जुलैपर्यंत स्थगित करण्यात आली आहे. ही विमानसेवा दिल्ली Pune सिंगापूर अशी होती. सिंगापूरची सेवा रद्द झाल्यानं पर्यायानं Pune दिल्लीच्या सेवेला सुद्धा याचा फटका बसतोय. भाडेवाढ केल्यानंतर गेल्या 2 आठवड्यामध्ये PMPMLच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे. मात्र सरासरीच्या तुलनेत प्रवासी संख्येमध्ये घट झाली आहे. भाडेवाढ केल्यापासून सरासरी 15 हजाराहून अधिक प्रवासी संख्या घटली आहे. 2 आठवड्यामध्ये सरासरी 2,11,85,064 रुपये इतकं उत्पन्न मिळालंय. पुण्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या वाहनांमध्ये CCTV बसवण्यासाठी 31 जुलैची मुदत देण्यात आली आहे. Pune RTOकडून तपासणी मोहीम हाती घेण्यात येणार आहे आणि शालेय विद्यार्थ्यांच्या वाहतुकीसंदर्भात Pune पोलिसांनी नियमावली जाहीर केली आहे. मावळमध्ये भात लागवडीची तयारी मशागतीला आता सुरुवात झाली आहे. चांगल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी भात लागवड सुरू केली आहे. यावेळी महिलांनी पारंपरिक गाणी म्हणत भात लागवडीचा आनंद लुटला. या भागामध्ये 13,500 हेक्टरवर इंद्रायणी भाताचं पीक घेतलं जातं. त्यामुळे या इंद्रायणी तांदळाला देशविदेशामध्ये मोठी मागणी असते. खडकवासला धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस थांबल्यानं विसर्ग 684 क्युसेकपर्यंत खाली आणलाय. पावसाचा जोर वाढला तर पुन्हा एकदा विसर्ग वाढवला जाईल आणि सध्या खडकवासला धरणाचा पाणीसाठा 62% पोहोचलाय. पुण्यामध्ये वारकऱ्यांची शहरातले संस्था संघटनांच्या वतीनं विविध उपक्रम राबवून सेवा करण्यात आली. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांची विविध उपक्रम राबवून सेवा केली जाते. वारकऱ्यांसाठी चहा, फराळ आणि नाश्त्यासह आरोग्य सेवा पुरवण्यात आल्या.
दिल्याशिवाय.